नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात महत्त्वाची आणि एक ताजी batmi. कामगार नेते राजकुमार होळीकरांनी केला सफाई कामगारांचा सत्कार सन्मान. सुनील शिंदे, अभय साळुंके, प्राध्यापक सुधीर अनवलेंसह मान्यवरांची उपस्थिती. लातूर येथील कामगार नेते तथा अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर यांनी लातूरमध्ये नुकताच सफाई कामगारांचा सत्कार सन्मान सोहळा घडवून आणला. सफाई कामगारांच्या समस्या सोडवण्याबरोबरच त्यांचा सन्मान होणारा लातूरातील हा पहिलाच कार्यक्रम असावा. निमित्त होते कामगार बलिदान दिनाचे. भालचंद्र ब्लड बँकेच्या सभागृहामध्ये हा भव्य दिव्य सन्मान सोहळा पार पडला. निर्व्यसनी व आपल्या पाल्यांना शिक्षण देणाऱ्या आदर्श गुणवान अशा तेरा सफाई कामगारांना कपडेरूपी आहेर, सन्मान चिन्ह, शाल, पुष्पहार मान्यवरांच्या हस्ते देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये गणपत क्षीरसागर, रणजित चव्हाण, सुधीर कांबळे, पप्पू सगट, परमेश्वर गायकवाड, ज्योती उपाडे, अर्चना गायकवाड, रुपाली मौर्य, एकता टेंकाळे, कविता पवार, अनुसया कांबळे, ममता गुप्ता आदींचा समावेश होता. तसेच थॅलेसेमिया फाउंडेशनच्या वतीने प्रमोद बोराटे यांनी कामगार नेते राजकुमार होळीकर यांना रक्तसेवा प्रेरणा पुरस्कार प्रदान करून त्यांना गौरविण्यात आले. भटक्या विमुक्त चळवळीचे नेते प्राध्यापक सुधीर अनवले हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. राष्ट्रीय मजदूर संघ व महाराष्ट्र प्रदेश कामगार कर्मचारी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील शिंदे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर मंचावर लातूर काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, कामगार नेते राजकुमार होळीकर, साखर संघाचे श्रीनिवास देशमुख, महाराष्ट्र विकास आघाडीचे बसवंत आप्पा उबाळे, महाराष्ट्र प्रदेश असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस राहुल वंजारी, हरिभाऊ मगर, शिवाजी भंडारे, हरिओम भगत आदींची प्रमुख उपस्थिती होती. कामगार नेते होळीकर यांनी आपले आयुष्य सर्व प्रकारच्या कामगारांसाठी वेचले आहे. लातूर मनपाच्या सफाई कामगारांसाठी संघर्ष करून किमान वेतन व त्यांना सुरक्षा मिळवून दिली आहे. आपले हक्क मिळवून घेण्यासाठी त्यांच्यासोबत खंबीर उभे राहा, असे आवाहन सुनील शिंदे यांनी यावेळी केले. कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी होळीकर साहेब सक्षम आहेत. जर कुठं अडचण आली तर मला सांगा, मी माझ्या पद्धतीने सोडवील. आतापर्यंतचे सगळे कामगार कायदे हे काँग्रेसच्या काळात झालेले आहेत, ते जपावे लागतील. आताचे सरकार कामगारांना देशोधडीला लावू पाहतोय. वेळीच सावध व्हा, संघटित व्हा आणि संघर्षासाठी तयार राहा, असे आवाहन अभय साळुंके यांनी केले. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांची भाषणे झाली. कामगार नेते होळीकर यांनी आपल्या प्रास्ताविकात कामगार बलिदान दिनाचे महत्त्व विशद करून सफाई कामगारांचा सत्कार करणे का आवश्यक आहे ते सांगितले. तसेच कामगारांनी गटबाजी न करता एकमूठ संघटित राहिले पाहिजे, तरच आपण आपले प्रश्न सोडवू शकतो, असे आवाहन देखील केले. शेवटी प्राध्यापक सुधीर अनवले यांच्या अध्यक्षीय भाषणाने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचलन ॲडव्होकेट दहिवाल यांनी केले.